नमस्कार मित्रांनो, Marathi Future चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घरकुलासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घरकुलासंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. असे लाभार्थी जे भूमिहीन असतील आणि ते घरकुलासाठी पात्र असतील त्यांना आता जागेच्या खरेदीसाठी 1 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. आधी हेच अनुदान 50,000 रुपयापर्यंत होते. आता त्याच्यामध्ये भरघोस अशी वाढ करून भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना आता 1 लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे भूमिहीन पात्र लाभार्थी असतील त्यांना कळेल की आता जागेच्या खरेदीसाठी 50,000 रुपयावरून 1 लाखापर्यंत भरघोस अशी वाढ केलेली आहे.